काश्मीर पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या वेळी घटनास्थळापासून काही अंतरावर असलेले रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथील शिवप्रसाद चौगुले यांनी केवळ दैव बलवत्तर म्हणूनच वाचलो असल्याची प्रतिक्रिया कोकण चोवीस तास न्यूज चॅनल जवळ बोलताना व्यक्त केली आहे नमस्कार आम्ही काश्मीर साठी साधारण टूरवर गेलो होतो बळी टूर मार्फत आम्ही टूर अरेंज केली होती आणि बरंचसं आमचं जवळजवळ फिरून झालं होतं बऱ्यापैकी काश्मीर आणि शेवटच्या टप्प्यात पहिलगाम हा आमचा प्रोग्राम होता आणि पैलगामसाठी पण आम्ही रवाना झालो होतो त्या दिवशी साधारण एक वाजता वगैरे पैलगामला आपलं पोचलो एक सवाच्या एक पोचल्यानंतर आम्ही तिथल्या असा म्हणजे प नेहमी आम्ही असं कसं जेवण अगोदर करतो किंवा कर नंतर करतो पण ह्या वेळेला आम्ही म्हटलं आता काही करूया आपण जेवण करूया आणि मग आपण पुढच्या पैलगामचा प्रोग्राम करूया त्यासाठी ठिकेत आम्ही नंतर एक आणि ॲडिशनल आमचं असं झालं की तिथे एक शंकर मंदिर शंकराचं एक देवस्थान होतं आणि सूर्य मंदिर आमचं ते प्रोग्राममध्ये नव्हतं ॲक्च्युली पण ते कसं ते आमच्या सगळ्यांचं लहान मुलं होती वयस्कर होती ते म्हणाले आण आपण हा प्रोग्राम करूया त्याच्यामुळं आमचा अर्धा ते पाऊणटास आमचा त्या सूर्यमंदिरसाठी गेला आणि ते तो पा सूर्यमंदिरसाठी अर्धा ते पाऊण तास गेला आणि त्याच्यानंतर आम्ही जनरली तिथं पोचलो पोचल्यानंतर आमचं ठरलं की बायसनर जिथं हा घटना घडली ते साधारण आम्ही प घोडेसवारीपासून तर दोन ते अडीच ते अडीच एक किलोमीटरच्या आसपास होतं तर आम्ही म्हटलं जाऊया तिथे तर जाण्यासाठी आम्ही घोडे अरेंज केले साधारण अठ्ठावीस जणांचा सा ग्रुप होता त्याच्यामुळे वयस्कर सोडून सव्वीस जणांसाठी घोडे सवारी अरेंज केली आणि घोडे चालू चालू असताना जो जो निंब्या अधिक बसलो होतो आणि त्याच्यामध्ये अर्धा पाऊन तास आमचा गेला होता घोडे अरेंज करता करता आणि आम्ही हे झाल्यानंतर आम्ही निघालो निघाल्यानंतर की असं झालं की थोडंफार आम्ही घोडे चालू केले पन्नास एक मीटर गेलो असेल तेवढ्यात आमचे ड्रायव्हर होते इब्राहिम म्हणून ते पटापट परत आले तो म अरे भाई रुको रुको कुठ तो प्रॉब्लेम होय कुछ फायरिंग चल आहे अशी तर लगेच त्यांना आम्हाला इतकं म्हणजे त्या मा खरं त्या इब्राहिमचं आम्ही म्हणजे खस खरं म्हणजे आमचं ते दया म्हणजे देवचा देवासारखा आमच्या आम तो धावून आला आणि त्याने आम्ही मग ते हे केलं मग त्या लगेच आम्ही उतरलो आणि मग साधारण तिथला आसपास केलं म्हणजे चौकशी केली तिथं ते तिथली लोकं लोकल लोकं म्हणाली की आत्तापर्यंत असं काही कार्यक्रम कधी म्हणजे असं कधी काही झालेलं नाही मग फायरिंग झालेली नाही की काय नाही इतकं म्हणजे शांत एरिया तिकडचा गडचा त्याच्यामुळे त्याच्यामुळं असं काय तुम्ही घाबरू नका काय नका लगेच आम्हाला तिथल्या लोकल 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 आणि आम्हाला हे पण आमचं सगळं अवसानच गळून घेतलं अठ्ठावीस जण आम्ही होतो लगेच आम्ही घाबरलो आम्ही कसं आपण महाराष्ट्रापासून बऱ्याच किलोमीटरवर आलो होतो नंतर जाण्याची व्यवस्था कशी गेला आम्ही इथनं बाहेर कशी पडू ह्याच्या विवंचनेत होतो नंतर मग आम्ही लगेच थोडंसं किरकोळ थो एक ॲरो व्हॅली जवळ होती तिथे त्याच्या आसपास आम्ही जरा ते सगळं हे होईपर्यंत हे गेलं आणि ॲरू व्हॅली येईपर्यंत सगळं मिलिटरीने सगळं जवळजवळ पॅकअप केलं नंतर हेलिकॉप्टरने सर्च चालू होतं वरती सगळं आर्मी एकदम आर्मी जवळजवळ श्रीनगरला आर्मी हा तिथं जवळपासच असल्यामुळं आर्मी पण लगेच त्यांचे सगळे फटापट यायला लागले हेलिकॉप्टरचं सर्च चालू झालं आणि लगेच आम्हाला मग त्या ड्रायव्हर पण म्हणाले अरे भाई तुम इधर मत रुको इधर मग रुकणार बराबर नाही तुम एक ॲक्च्युली हो। आमचं पहिलावला त्या ठिकाणी लॉजिंग होतं स्टे होता पण लगेच आम्ही ते टू अभय टूरच्या मॅनेजरने लगेच फोनवर हे केलं फोन कॉन्टॅक्ट केला की असा असा प्रॉब्लेम झाला काय करूया त्यामुळे म्हणा ते म्हणाले त्यांनी पण चांगलं कोऑपरेशन केलं ते म्हणाले ठीक आहे तुमची मी व्यवस्था करतो आणि तुम्ही नंतर निपाल तेव्हा त्यांनी लगेच आम्हाला पाहिजे तेवढं तिथे रूम नाही मिळालं पण आम्ही सगळ्यांनी ॲडजस्ट करून महाराष्ट्रातले जेवढे अठ्ठावीस रूम होते ने एकमेकांनी अरेंज करून लगेच आम्ही श्रीनगरला रवाना करू आणि लगेच त्यांनी मिलिटरी प्रशासनाने आम्हाला फुल सहकार्य केलं तिथले स्थानिक होते नंतर आम काही प्राथमिक विकतीसाठी तिथं कोण सगळं बंद झालं होतं दुकान वगैरे हो तिथल्या लोकल लोकांनी लेडीज वगैरे आल्या आमच्या महिलांना म्हणाल्या तुमचं काय प्रॉब्लेम असेल तर आमच्याकडे या तुम्ही थोडं फ्रेश व्हा आणि घाबरू नका जीवात घाबर घाबरण्याचं कारण इथे काय तसं होत नाही काय झालं असेल तर अजून काय तो तोपर्यंत निश्चित काय झालं हे कळलं नव्हतं मग नंतर एक अर्धा तासानंतर फायरिंग झालं हे झालं सगळ्यानंतर आर्मी गेल्यानंतर हे सगळं घडलं आणि नंतर आम्ही श्रीनगरला रवाना झालो आणि श्रीनगरवरून सकाळी आमचं फ्लाईट होतं फ्लाईट होतं मग काल आम्ही लगेच श्रीनगर टू चंद्र च चंदीगड आणि चंदीनगर टू पुणे आज आम्ही आपल्या दापोलीला आमच्या मूळ गावी सुखरूप पोहोचलो महाराष्ट्रातील कोल्हापूर येथील जणांचा ग्रुप म्हणून यातील रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथील सुखरूप बचावले आहेत काश्मीर पहलगाम मधील घटनास्थळापासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटर वरती हा सगळा ग्रुप आणि हे कुटुंब होतं या सगळ्या घटनेचा थरार घटनेतून बचावलेल्या शिवप्रसाद चौगुले यांच्या पत्नी प्रियांका चौगुले यांनी सांगितला आमचा शे शेवटचा दिवस होता त्या दिवशी पहिलगामला आम्ही गेलो होतो आणि पहलगामच्या तिथे आमचे प्रोग्राम होता त्यामध्ये आमच्या तीन व्हॅली होत्या आणि हे जे मिनी स्वित्झर्लंड होतं तिथे भेट द्यायचा असा आमचा प्रोग्राम ठरला होता त्या ठिकाणी पोचल्यानंतर आमचा अठ्ठावीस जणांचा ग्रुप असल्यामुळे त्यातले किती जण येणार आहे ते ठरवलं गेलं सव्वीसजणं आम्ही तिथे जायला निघालो आणि तिथल्या घोडे गो, जे ज्यांचे होते त्या घोडेस्वार घोडेस्वार घोडे आणण्यासाठी या सव्वीस जणांसाठी खूप वेळ लागला आणि त्या तो वेळ लागल्यामुळे आम्हाला तिथे जाण्यासाठी उशीर झाला हा एक आमचा फायदा झाला आणि त्याच्यामुळे आम आम्ही सुदैवाने वाचलो त्यानंतर सगळ्यांना घोडे मिळाले घोडे मिळाल्यानंतर जवळजवळ आम्ही एक, एक ते घोडे पन्नास साठ पावलं चालून गेले असतील सगळा आमचा ग्रुप चालू लागला आणि त्या दिशेकडे जा जात असतानाच पाठीमागून ड्रायवर आणि ज्याने घोडे अरेंज केले होते ते दोघेही धावत आले आणि त्यांनी सांगितले अरे जाऊ नका घोडे वळवा तुम्ही काय झाले काय झाले तर तिथे काहीतरी फायरिंग सुरू आहे असं कळलं आणि त्यामुळे आम्ही त्या, त्या लोकांनी घोडे वळवले पण तिथे एवढं की काहीतरी घटना घडलेली आहे असं कळल्यानंतर आमचे पुढचे जे पॉईंट्स बघण्यासाठी गाड्या ठरल्या होत्या त्या गाड्याने आम्ही व्हॅली करायला गेलो व्हॅलीला गेल्यानंतर व्हॅलीच्या तिथं असं वातावरण नव्हतं तिथे आम्ही घटीत नंतर सहकार्य सगळ्यांनी प्रशासनाने सहकार्य चांगलं केलं खूप आणि त्या तिथल्या स्थानिक लोकांनी पण आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं तिथल्या ज्या आमच्याकडे आम दोन छोटी मुलं होती आमच्याबरोबर दोन वयस्कर महिला होत्या मग त्यांना जरा प्रॉब्लेम होता घाबरल्या होत्या त्या लोकांनी आम्हाला बोलवलं घरात आमची व्यवस्था केली त्यानंतर चहापान वगैरे घेऊन जा तुम्ही काही घाबरू नका इथे राहिलात तरी तुमची काय जरी तुम्हाला जायला नाही ना श्रीनगर मी मिळालं इथे राहिलात तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही असं सुद्धा आम्हाला धीर दिला तिथल्या स स्थानिक लोकांनी महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि सपेकॉन प्रेस करा